नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ajinkya Saigunde तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनल अजिंक्य ॲग्रिकल्चरवरती. मित्रांनो, आजचा विषय आपला उन्हाळी सोयाबीन लागवड कशी करायची, त्याचं नियोजन कसं करायचं, व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये एक सखोल अशी माहिती घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका राहणार नाही की नेमकं याचं नियोजन कसं करायचं. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, या व्हिडिओची रूपरेषा काय असेल हे बघून घेऊयात. पहिल्यांदा आपण यामध्ये लागवडीचा कालावधी कोणता असावा, किती असावा, कधी आपण याची लागवड केली पाहिजे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यानंतर आपण दुसरी गोष्ट बघणार आहोत ती म्हणजे की आपण कोणत्या वाणाची निवड केली पाहिजे, यानंतर कोणती जमीन आपल्याला आपल्या सोयाबीनसाठी योग्य असेल याविषयी देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सोबतच त्याचं खत नियोजन कसं असलं पाहिजे, यानंतर आपण किती खोलीवरती त्याची पेरणी केली पाहिजे, दोन बियांमधील अंतर किती असलं पाहिजे, दोन ओळींमधील अंतर किती असलं पाहिजे याविषयी देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सोबतच आपण विविध विषयांवरती, विविध पैलूंवरती आपण चर्चा करणार आहोत. आणि यानंतरही तुमच्या मनामध्ये काही शंका असेल सोयाबीन उन्हाळी सोयाबीन लागवडीविषयी तर तुम्ही निश्चिंत होऊन मला कमेंट्स करा, मी त्याचे उत्तर देईल. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आता बघूयात लागवडीचा कालावधी किती असला पाहिजे. तर उन्हाळी सोयाबीनची लागवड ही वीस ते पंचवीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी या दरम्यान आपण करू शकतो. म्हणजेच साहजिकच डिसेंबरचा शेवटचा आठवडा ते पंधरा जानेवारी पर्यंत आपण उन्हाळी सोयाबीनची लागवड करू शकतो. जर आपण उशिरा लागवड केली केली म्हणजे पंधरा जानेवारीच्या नंतर तर आपल्याला उत्पन्न कमी भेटतं आणि सोबतच आपलं सोयाबीन हे पीक जरा जास्त वेळ याला म्हणजे उन्हाळी सोयाबीनला परिपक्व होण्यासाठी लागतो. त्यामुळे आपण लवकरच पेरणी केली डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये पेरणी केली तर आपल्याला एकदम उत्तम असं आपल्या उन्हाळी सोयाबीनसाठी वातावरण जे लागतं ते आपल्याला भेटून जातं. त्यामुळे लवकर पेरणी करा. यानंतर दुसरा मुद्दा आहे ते म्हणजे वाणाची निवड, म्हणजे आपण कोणत्या वाणाची निवड केली पाहिजे. तर यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की उन्हाळी सोयाबीन हे बीज उत्पादनासाठी आपण नेहमी याचा म्हणजे प्रयोग करतो, पेरणी करतो या उन्हाळी सोयाबीनची. उत्पन्नासाठी उन्हाळी सोयाबीन तितकंसं आपल्याला फायदेशीर ठरत नाही आणि त्यामुळं आपल्याला काय करायचंय, जर उत्पन्नासाठी जर तुम्हाला उन्हाळी सोयाबीनची लागवड करायची असेल तर लवकर मॅच्युरिटी येणारे वाण निवडायचं आणि जर बीज उत्पादन करायचं असेल तर तुम्ही कोणत्याही व्हरायटीचं जर वाण निवडलं तरी काही त्याचा प्रॉब्लेम येत नाही तसा. कारण सोयाबीनची कोणतीही व्हरायटी आपण जी खरीपात पेरतो ती आपण आता सध्या डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ते पंधरा जानेवारी या दरम्यान आपण पेरू शकतो. त्यामुळे निश्चिंत होऊन तुम्ही ज्या व्हरायटीचं आपल्याला बीज उत्पादन करायचं ती व्हरायटी तुम्ही निवडू शकता, त्याचा काही तुम्हाला प्रॉब्लेम असा काही होणार नाही. जर आपण असं विशेष करून कोणते वाण निवडले पाहिजेत तर मी काही वाणांची नावं सांगतो. त्यामध्ये पहिला आहे जे एस तीनशे पस्तीस, दुसरा आहे जे एस त्र्याण्णव झिरो पाच, तिसरा आहे पी डी के व्ही आंबा, चौथा आहे एम ए यू एस सहाशे बारा, म्हणजे आपण जे सहाशे बारा व्हरायटी म्हणतो ते एकदम उत्कृष्ट असे वाण आहेत. आणि असं खास करून आपण कसं केडीएस चे वाण निवडायचे नाहीत, कारण केडीएस चे वाण जर निवडलं तर जरा ते लॉंग ड्युरेशन व्हरायटी आहेत, म्हणजे त्याला शंभर एकशे दहा आणि उन्हाळी सोयाबीन जरा जास्त वेळ अजून घेऊ शकतं, एक पाच दहा दिवस. त्यामुळे जर बीज उत्पादन करायचं असेल तर केडीएस चे जरी वाण तुम्ही निवडले तरी काही त्याचा प्रॉब्लेम होणार नाही. केडीएस सातशे सव्वीस, नऊशे ब्याण्णव या प्रकारचे जे वाण आहेत केडीएस ते शक्यतो टाळावे उन्हाळी उत्पादनामध्ये. बीज उत्पादन करायचं असेल तर घेऊ शकता. आता पुढचा मुद्दा, जमीन कशी तयार करायची. जमीन तयार करताना जमीन एकदा नांगरून घ्यायची आणि त्यानंतर विरुद्ध दिशेने त्याला मोगडून घ्यायचं. यामुळे तुमचं जमीन भुसभुशीत होतील, ढेकळं जे असतील जमिनीमध्ये ते फुटून जातील आणि मध्यम ते भारी या प्रकारची जमीन उन्हाळी सोयाबीनसाठी निवडावी. हलक्या जमिनीमध्ये उन्हाळी सोयाबीनची लागवड करू नये, कारण पाण्याचा जो निचरा आहे तो मोठ्या प्रमाणात होतो आणि उन्हाळी सोयाबीनसाठी पाणी जास्त लागतं, कारण हे खरीपातलं पीक आहे, विशेष करून ह्याला पाण्याची जास्त गरज असते. त्यामुळे मध्यम ते भारी जमिनीमध्ये उन्हाळी सोयाबीनची लागवड करावी. आता आपण सोयाबीन या पिकाचे म्हणजे एक वैशिष्ट्य आपण जाणून घेऊयात, कारण आता सध्या कसं आपण सोयाबीन उन्हाळी लागवड करायला, पण आपल्याला त्याची फिजिओलॉजी म्हणजे ते कसं काम करतं हे सोयाबीनचं प्लांट म्हणजे रोप, तर हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर हे सोयाबीन हे पीक एक फोटोसेन्सिटिव्ह पीक आहे, म्हणजे हे सूर्यप्रकाशाला खूप संवेदनशील अशी म्हणजे जात आहे सोयाबीन, म्हणजे कोणतीही जात त्यातली सोयाबीन हे पीक फोटोसेन्सिटिव्ह म्हणतात त्याला. आणि त्यातल्या त्यात हे शॉर्ट डे आणि लॉंग नाईट प्लांट आहे, म्हणजे याला सूर्यप्रकाश कमी लागतो आणि रात्र मोठी असेल तर याचं उत्पादन खूप चांगल्या प्रकारे आपल्याला घेता येतं. पण उन्हाळ्यामध्ये तसं नसतं, उन्हाळ्यामध्ये मोठा दिवस असतो आणि रात्र छोटी असते, त्यामुळं त्याच्या उत्पादनावरती उत्पादन असं म्हणावं तितकं खरीपा इतकं ह्याच्यामध्ये होत नाही उन्हाळी सोयाबीन बीज उत्पादनामध्ये किंवा उत्पादन घेत. याला दिवस बारा तासापेक्षा कमी आणि रात्र मोठी लागते या सोयाबीन या पिकासाठी. याला तापमानाची गरज असते बावीस डिग्री सेल्सिअस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस इतक्या तापमानापर्यंत आपण सोयाबीनची लागवड करू शकतो. आणि याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा, पस्तीस डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त तापमान असेल फुलोरा अवस्था तर पोलन स्टेरिलिटी होते, यामुळे परागीकरण होत नाही आणि फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होत नाही. साहजिकच आहे, पोलन स्टेरिलिटी झाल्यामुळे उत्पादनात देखील घट होते. त्यामुळे पस्तीस डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त तापमान ज्या भागांमध्ये जातं, एक मार्च मध्ये, फेब्रुवारी मार्च मध्ये, तर त्यांनी शक्यतो सोयाबीनचं पीक घेताना थोडा विचार करावा त्या गोष्टीचा देखील. आणि उन्हाळ्यातील तापमानामुळे आणि सूर्यप्रकाशाची जी वेळ असतात, म्हणजे उन्हाळ्यामध्ये सूर्यप्रकाश जास्त काळ असतो, त्यामुळे आपल्या पिकाचा वाढीचा कालावधी देखील वाढू शकतो. म्हणजे एखाद्या व्हरायटी जर शंभर एकशे दहा दिवसाची असेल तर ती त्यापेक्षा दहा बारा दिवस एक्स्ट्रा देखील घेऊ शकते. म्हणजे ह्या गोष्टी देखील तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण बघूयात बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया हा कोणत्याही पिकामध्ये, म्हणजे आपण ज्याही पिकाची लागवड करतो त्यामध्ये सगळ्यात महत्वाची स्टेप असते ती म्हणजे बीज प्रक्रिया. जर तुम्ही बीज प्रक्रिया केली तर तुम्ही पन्नास टक्के गेम जिंकला उन्हाळी सोयाबीनचा. तर कसं आहे, यामध्ये बीज प्रक्रिया करताना बीज प्रक्रिया करताना तुम्ही बॅविस्टिन प्लस कॉन्फिडर हे दोन औषधं एकत्र करून जर तुम्ही एक त्याचं द्रावण तयार केलं, यामध्ये ज्यावेळेस तुम्ही बॅविस्टिन घेणार आहोत तर तुम्ही बॅविस्टिन दोन ग्रॅम घ्यायचंय आणि कॉन्फिडर जे आहे ते झिरो पॉईंट पाच एम एल घ्यायचंय प्रति किलो बियाण्यासाठी. कॉन्फिडर मध्ये इमिडाक्लोप्रिड आहे किंवा तुम्ही गावचो दोन एम एल प्रति किलो इतकं प्रमाण घेऊन देखील त्याची बीज प्रक्रिया करू शकता. सोबत तुम्ही एव्हरगोल गावचो सोबत एव्हरगोल एक्सटेंड हे औषध तुम्हाला वापरायचंय म्हणजे बीज प्रक्रिया करण्यासाठी त्याचं प्रमाण तुम्हाला दोन एम एल प्रति किलो घ्यायचं. यामुळे तुमच्या बियाला सुरुवातीच्या प्राथमिक अवस्थेमध्ये बुरशी लागणार नाही. म्हणजे गावचो आणि एव्हरगोल एक्सटेंड या दोघांचं मिश्रण एकत्र करायचं, दोन दोन एम एल प्रत्येक ह्याची क्वांटिटी घ्यायची आणि ती एक किलो बियाण्यासाठी वापरायची. किंवा तुम्ही युपीएल कंपनीचं इलेक्ट्रॉन हे जे बुरशी म्हणजे आपलं हे येतं बीज प्रक्रिया करण्यासाठी केमिकल येतं, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. यामध्ये दोन एम एल प्रति किलो या प्रमाणामध्ये याचा वापर करायचा आहे. किंवा तुम्ही स्वालचं कॅस्केड देखील येतं, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. बीज प्रक्रिया करण्याचे फायदे काय, तर जे रोग बियांमार्फत किंवा जमिनीमार्फत आपल्या पिकावरती अटॅक करतात अशा रोगांना जर प्रतिबंध झाला तर आपल्याला या बीज प्रक्रियेचा फायदा होतो. या प्रकारे आपल्याला या बीज प्रक्रियेचा फायदा होतो. खत व्यवस्थापन करताना आपल्या पिकाला किती रिकमेंडेड डोस सांगितलेला आहे ते लक्षात ठेवा. आपल्या पिकाला नायट्रोजन लागतं, फॉस्फरस लागतं, पोटॅशियम लागतं, सोबतच सल्फरची देखील आपल्या सोयाबीन या पिकाला गरज असते. तर मी तुम्हाला त्याचा एक रिकमेंडेड डोस सांगतो की किती त्याला आपल्याला विद्यापीठानं सांगितलेलं आहे. तर पन्नास किलो नायट्रोजन लागतं प्रति एकर, पंच्याहत्तर किलो आपल्याला फॉस्फरस लागतो, पंचेचाळीस किलो आपल्याला सल्फ म्हणजे हे लागतं पोटॅशियम आणि सल्फर लागतं वीस किलो प्रति एकर. या मात्रा आपल्याला प्रत्येक मूलद्रव्याच्या लागतात एवढ्या मी तुम्हाला सांगतो. आणि ह्या सगळ्या मात्रा आपल्याला पेरणी करतानाच आपल्या पिकाला द्यायचं. ह्याच्यामध्ये स्प्लिट डोसचं असं काय हे नसतं, प्रयोजन नाही की बाबा निम्म नायट्रोजन पेरणीच्या वेळेस, निम्म नायट्रोजन तीस दिवसानंतर, असं नाही. यामध्ये सगळी जी खतांच्या मात्रा आहेत त्या पेरताना आपल्याला आपल्या पिकास द्यायचं आहे. आता सर्वात महत्वाची गोष्ट ही म्हणजे आपल्याला बियाणं किती लागतं. जर तुम्ही पेरणी करणार असाल ट्रॅक्टरवरती तर तुम्ही उन्हाळी सोयाबीन मध्ये वीस ते पंचवीस किलो इतकं प्रमाण घ्या तुम्ही एकरी, आणि जर टोकन करत असाल तर सतरा ते अठरा किलो पर्यंत तुमचं प्रमाण घ्या. आणि दोन बियांमधील अंतर आपलं दहा सेंटीमीटर असलं पाहिजे. दोन ओळींमधील अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवा, पण दोन बियांमधील जे अंतर आहे ते आपल्याला दहा सेंटीमीटर ठेवायचं. जर तुम्ही बियांची गर्दी केली किंवा दहा सेंटीमीटर पेक्षा कमी एकदम जास्त प्रमाणामध्ये तुम्ही बियाणं वापरलं, तुमचं पुढे जाऊन सोयाबीनचं जे शेंगा लागणार त्यावेळेस सोयाबीनची उंची वाढते आणि त्यामुळे शेंगा कमी लागतात, ते असं पसरत नाही. त्यामुळे कधीही दोन रोपांमधील अंतर दहा सेंटीमीटर ठेवायचं हे लक्षात ठेवा. टोकन करत असाल तर अतिउत्तम, आणि टोकन जर केलं तर तुम्ही ठिबक वरती सोयाबीन केलं तर खूप चांगले असे तुम्हाला उत्पादन भेटून जाईल यामध्ये, कारण खूप काही आमच्या भागामधील शेतकऱ्यांनी खूप चांगलं उत्पादन घेतलेलं आहे ठिबक वरती सोयाबीन करून. त्यामुळे तुम्ही या देखील गोष्टींचा विचार करावा. तसं तुम्ही तुषार सिंचन देखील वापरू शकता. जर तुमच्याकडे मिनी स्प्रिंकलर असेल तर अतिउत्तम, त्यात काही प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला पाणी नियोजन करताना. आता पाणी नियोजन किंवा पाणी व्यवस्थापन आपण आता बघूयात सोयाबीन पिकाचं. तर सोयाबीन उन्हाळी सोयाबीनचं व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे बीज प्रक्रियेनंतरचा. तर यामध्ये जमिनीत जर ओल नसेल तर पहिल्यांदा जमीन ओलवून घ्यायची आणि त्यानंतर वापसा कंडिशनला आपण पेरणी करून घ्यायची. यानंतर पाच दिवसानंतर, पेरणीनंतर पाच दिवसानंतर पाणी, म्हणजे पहिल्यांदा तर आपण ओलवून घेतल्यामुळे पेरणीनंतर लगेच पाणी देण्याची गरज नाही, पण पाच दिवसानंतर आपल्याला एकदा सिंचन करून घ्यायचं आहे. यानंतर जानेवारी महिन्यामध्ये प्रत्येक दहा दिवसाला आपल्याला पाणी द्यायचं आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आठ ते दहा दिवसाच्या या दिवसांच्या गॅपनं आपल्या पाणी द्यायचं. असं अकरा ते बारा पाळ्या आपल्याला पाण्याच्या उन्हाळी सोयाबीनसाठी द्यायच्या आहे, असं तुम्ही लक्षात ठेवा. आणि उन्हाळी सोयाबीनचं एक सरासरी उत्पादन आपल्याला आठ ते बारा क्विंटल पर्यंत भेटून जातं. जर तुम्ही चांगलं नियोजन केलं तर पंधरा क्विंटल देखील तुम्हाला उत्पन्न भेटून जातं. आणि उन्हाळी सोयाबीनचं आपण खास करून बीज उत्पादनासाठीच वापर करावा, कारण यामध्ये असं उत्पन्न जास्त भेटतं असं काही नाही जसं खरीपात भेटतं. पण तुम्हाला एखाद्या व्हरायटी किंवा तुम्हाला जर घरचं बियाणं वापरायचं असेल एखाद्या व्हरायटीचं, तुम्ही बीज उत्पादन करून उन्हाळी सोयाबीनचं तुम्ही चांगलं फायद्यात राहू शकता. आणि अशा प्रकारे आपण उन्हाळी सोयाबीनचं नियोजन बघितलेलं आहे. आता आपण पुढील भागामध्ये किंवा एक मी अजून एक व्हिडिओ बनवतो ज्यामध्ये आपल्याला कीड व्यवस्थापन कसं करायचं उन्हाळी सोयाबीनचं याविषयी माहिती घेऊयात, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे. यानंतर आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत नमस्कार. आणि हा, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.